बिना अंड्याचा, बिना ओव्हनचा आज करूयात मऊ लुसलुशीत जाळीदार असा चॉकलेट केक, तोही कढईमध्ये. अर्धा कप कोमट दुधामध्ये 1 tsp vinegar घालून व्यवस्थित मिक्स करूयात. विनेगर नसेल तर लिंबाचा रस घातला तरीही चालेल. 1 टेबलस्पून कोमट पाण्यामध्ये एक कॉफी सॅशे घालून ते देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता बाउलमध्ये विनेगर घातलेलं दूध, 1/3 कप दही, 1/4 कप रिफाईंड तेल, अर्धा कप पिठी साखर घालून 2 ते 3 मिनटं छान फेटून घेऊयात. आता त्यामध्ये 1 cup maida, 1/3 cup cocoa powder, 1 tsp baking powder, 1/4 tsp खाण्याचा सोडा, चिमूटभर मीठ, कॉफीचं मिश्रण टाकून व्यवस्थित केकचं बॅटर तयार झालेलं आहे. बॅटरमध्ये dark compound, milk compound, Oreo बिस्किटचे तुकडे टाकून हे केकचं बॅटर केक टीनमध्ये ओतून घेतलेलं आहे. 10 मिनटं कढई फ्री हीट करून नंतर 35 मिनटं मध्यम आचेवरती केक बेक करून घ्यावा. धन्यवाद.